भ्रष्टाचार आणि अघोषित संपत्तीच्या समस्येला तोंड देण्यासाठी भारत सरकारने नोव्हेंबर 2016मध्ये अचानक आपल्या दोन नोटा चलनातून काढून टाकल्या. 500 आणि 1000 रुपये असं मूल्य असलेल्या या नोटा एकूण भारतीय चलनाच्या 86% होत्या. सरकारच्या या घोषणेनंतर लगेचच बँका आणि एटीएमसमोर लांबच लांब रांगा लागल्या. संपूर्ण देशात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. काही जाणकारांच्या मते या निर्णयामुळे अल्प उत्पन्न असलेल्या भारतीयांचं नुकसान झालं. शिवाय रोखीने व्यवहार करणाऱ्या देशाच्या विशाल अर्थव्यवस्थेत व्यत्यय आला तो वेगळाच. मात्र भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाच्या बचावात म्हटलं होतं की नोटबंदीमुळे काळा पैसा कमी करण्यात, कर संकलन वाढवण्यात, लोकांना कर व्यवस्थेत आणण्यात आणि पारदर्शकता वाढवण्यात खूप मदत झाली. या निर्णयाला आज 7 वर्ष उलटून गेली. मात्र भारतात आजही व्यवहार रोखीनेच होतात. त्यामुळे नोटबंदीच्या वादग्रस्त निर्णयाच्या योग्यतेवर नव्याने शंका उपस्थित होऊ लागल्या आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मते 2020-21मध्ये अर्थव्यवस्थेतील रोख रकमेचे व्यवहार 16.6% वाढले. मागील दशकात हेच व्यवहार सरासरी 12.7% वाढले होते. कोणत्याही देशातील रोख रक्कम जाणून घेण्यासाठी देशाच्या एकूण सकल उत्पादनात त्याचा वाटा पाहिला जातो. 2020-21मध्ये भारताच्या जीडीपीत रोख रकमेचा वाटा 14% होता. 2021-22मध्ये तो 13% इतका झाला. दुसरीकडे डिजिटल व्यवहारही झपाट्याने वाढू लागले. स्मार्टफोनचा वापर, debit card चा वापर होऊ लागला. शिवाय मोठ्या प्रमाणावर राबविल्या जाणाऱ्या कल्याणकारी योजना ही त्याची प्रमुख कारणं आहेत. युनिफाईड पेमेंट्स इंटरफेस म्हणजेच UPIमुळे देखील डिजिटल व्यवहारांमध्ये वाढ झाली आहे. UPIच्या माध्यमातून इंटरनेटचा वापर करून स्मार्टफोन ॲपद्वारे एका बँक खात्यातून दुसऱ्या बँक खात्यात पैसे हस्तांतरित करता येते. मित्रांनो, गेल्या वर्षी देशातील upi व्यवहारांनी 1 ट्रिलियन डॉलर्सचा टप्पा ओलांडला. हा भारताच्या GDPच्या एक तृतीयांश इतका आहे. ACI worldwide आणि ग्लोबल डेटा 2023नुसार जागतिक डिजिटल पेमेंटमध्ये भारताचे 8.9 कोटी व्यवहार झाले असून भारताचा वाटा 46%वर पोहोचला आहे. रोख आणि डिजिटल पेमेंटमध्ये एकाच वेळी जर वाढ झाली तर याला मनी डिमांड विरोधाभास म्हणून ओळखलं जातं. RBIद्वारे दरवर्षी प्रसिद्ध केल्या जाणाऱ्या अहवालानुसार रोख आणि डिजिटल व्यवहारांना एकमेकांचे पर्याय मानले जातात, पण दोघांमधील ही वाढ अपेक्षेच्या विरुद्ध आहे. ATMमधून पैसे काढण्याचे प्रमाण मंदावले आहे, पण त्यासोबतच अर्थव्यवस्थेतील ग्राहक आणि व्यवसायांमध्ये रोख चलनाची गतीही मंदावली आहे. परंतु बहुतांश भारतीय त्यांची आर्थिक बचत रोखीत ठेवतात. त्यांच्यासाठी हे सावधगिरीचे पाऊल आहे, कारण रोखीच्या स्वरूपात केलेली बचत आणीबाणीच्या परिस्थितीत वापरता येते असं त्यांना वाटतं. यात 500 आणि 2000 रुपयांच्या नोटांचा चलनात सर्वाधिक वाटा आहे. RBIच्या म्हणण्यानुसार 31 मार्चपर्यंत चलनात असलेल्या एकूण रोख मूल्यांपैकी 87%पेक्षा जास्त वाटा या नोटांचा आहे.
तर मित्रांनो, 2016च्या नोटबंदीनंतर 2000च्या नोटा काढण्यात आल्या होत्या. गेल्या मे महिन्यात RBIने या नोटा चलनातून बाद केल्या. कोरोना साथीच्या रोगापूर्वी केलेल्या एका अभ्यासात असं आढळून आलं होतं की छोट्या खरेदीमध्ये रोखीचा आणि मोठ्या व्यवहारांमध्ये डिजिटलचा वापर मोठ्या प्रमाणावर होत आहे. लोकल सर्कल या कम्युनिस्ट सोशल मीडिया प्लॅटफॉर्मने नुकत्याच केलेल्या सर्वेक्षणात असं दिसून आलंय की बहुतेक लोक किराणा सामान खरेदी करण्यासाठी, बाहेर खाण्यासाठी, प्रवास करण्यासाठी, भाडे देण्यासाठी, वैयक्तिक सेवा आणि घराच्या दुरुस्तीसाठी रोख रक्कम वापरण्यास प्राधान्य देतात. RBIच्या अहवालानुसार बँक ठेवीवरील घसरलेले व्याजदर, प्रचंड अनौपचारिक आणि ग्रामीण अर्थव्यवस्था, कोरोना साथीच्या काळात झालेले थेट लाभ, रोख हस्तांतरण यामुळे रोखीचे व्यवहार वाढले. पण निवडणुकीच्या काळात राजकीय पक्षांच्या प्रचार मोहिमांमध्ये बेकायदेशीर पैशांचा ओघ खूप वाढतो. अलीकडेच आयकर अधिकाऱ्यांनी विरोधी पक्षातील खासदारांशी संबंधित ठिकाणाहून 200 कोटींपेक्षा जास्त रोख रक्कम जप्त केली. 2018मध्ये मोदी सरकारने बेकायदेशीर पैसा अर्थव्यवस्थेतून काढून टाकण्यासाठी आणि राजकीय वित्तपुरवठा पारदर्शक करण्यासाठी मर्यादित कार्यकाळ आणि व्याजमुक्त निवडणूक रोखे काढण्यास सुरुवात केली. पण त्याचा विपरीत परिणाम झाल्याचं जाणकारांचं मत आहे. ते म्हणतात की हे रोखे गोपनीय आहेत. काळ्या पैशाचा मोठा भाग अजूनही रिअल इस्टेटमध्ये शिल्लक आहे. नोव्हेंबरमध्ये केलेल्या एका सर्वेक्षणात लोकल सर्कलला असं आढळलं की गेल्या 7 वर्षात भारतातील 76% मालमत्ता खरेदीदारांनी रोखीने व्यवहार केले आहेत, तर 15% लोकांनी अर्ध्याहून अधिक रोख रक्कम दिली आहे. केवळ 24% लोकांनी रोखीने व्यवहार केलेले नाहीत, तर 2 वर्षापूर्वीच हेच उत्तर देणाऱ्यांची संख्या 30% होती. मित्रांनो, रिअल इस्टेटमधील रोख व्यवहार हे विकासकांचे नेत्यांशी असलेले घनिष्ठ संबंध आणि त्यांच्या समर्थनाशी निगडीत असतात. मात्र रोख आणि डिजिटल व्यवहारात वाढ झाली असून भारत याला अपवाद नाही. 2021मध्ये युरोपियन सेंट्रल बँकेने आपल्या एका अहवालात या प्रकाराला पॅराडॉक्स ऑफ बँक नोट्स असं म्हटलं होतं. अलीकडच्या काळात युरो बँकेच्या नोटांची मागणी सातत्याने वाढत आहे. मात्र किरकोळ व्यवहारात बँक नोटांचा वापर कमी झाल्याचं दिसून आलं आहे. पण विशेष म्हणजे डिजिटलायझेशनमुळे किरकोळ व्यवहारांमध्ये रोखीचा वापर कमी झाल्याचा अंदाज आहे आणि तरीही अहवालात अपेक्षित ट्रेंडचा उल्लेख करण्यात आला आहे. रोख रकमेच्या मागणीत कमतरता आलेली नाही, हा एक अनपेक्षित कल होता. खरं तर 2007 पासून चलनात असलेल्या युरो नोटांची मागणी वाढली आहे. मित्रांनो, स्वीडन हा जगातील कॅशलेस देश आहे. तर बहुतांश भारतीयांसाठी रोजच्या जीवनाचा गाडा हाकण्यासाठी रोख रक्कम महत्त्वाची असते. दिल्लीतील एक रिक्षाचालक अतुल शर्मा म्हणतात, माझे बहुतेक ग्राहक मला रोखीने भाडं देतात. रोख रक्कम कधीच संपणार नाही. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.